नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. मुंबई महानगरपालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील जागा वाटपांवर जवळपास दोनशे दहा जागांवर एकमत झालं असलं तरी सतरा जागांवर अद्याप तिढा कायम आहे. हा तिढा सोडवण्यासाठी एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानी महायुतीची तिसरी मॅरेथॉन बैठक पार पडली. ठाणे, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई आणि मुंबई महानगरपालिकांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. उमेदवारी अर्ज भरण्याच्या अंतिम तारखा जवळ आल्याने पुढील दोन ते तीन दिवसात जागावाटप अंतिम करून अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. पुण्यातील निवडणुकीसाठी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस गटांमध्ये युती होण्याची चर्चा सुरू असतानाच आता त्या चर्चेला ट्विस्ट मिळाला आहे. घड्याळ की तुतारी या निवडणूक चिन्हावरून निर्माण झालेल्या मतभेदांमुळे ही संभाव्य युती जवळपास फिसकटल्याची माहिती मिळत आहे. अजित पवार गटानं घड्याळ चिन्हावरूनच सर्व उमेदवारांनी निवडणूक लढवावी असा आग्रह धरला आहे, तर शरद पवार गट तुतारी चिन्हावर ठाम राहिल्यामुळे तणाव वाढला आहे. या पार्श्वभूमीवर शरद पवारांच्या राष्ट्रवादीने महाविकास आघाडीसोबत निवडणूक लढवण्याच्या हालचाली वेगाने सुरू केल्या असून पुण्यात तातडीची बैठकही पार पडली. या बैठकीला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. पुण्यातील युती फिसकटल्याचा परिणाम पिंपरी चिंचवड, ठाणे आणि इतर शहरातील राजकीय समीकरणावरही होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ठाण्यात महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा अद्यापही सुटलेला नसल्याचं दिसत आहे. भाजप आणि शिवसेना यांच्यातील चर्चांचा फेरा सुरू असला तरी अंतिम निर्णय झालेला नाही. याच पार्श्वभूमीवर भाजपने शिवसेनेला एक दिवसाची डेडलाईन दिल्याची माहिती समोर आली आहे. आज शिवसेनेकडून बैठकीसाठी अधिकृत आमंत्रण न आल्यास भाजप स्वबळावर निवडणूक लढण्याची तयारी सुरू करेल आणि उमेदवारांना तयारीचे आदेश देण्यात येतील अशी माहिती मिळत आहे. काल रात्री उशिरा भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात तिसरी बैठक पार पडली. मात्र या बैठकीतून जागा वाटपावर तोडगा निघू शकलेला नाही. ठाण्यातील जागा वाटपावरून महायुतीत नेमकं काय ठरणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी समाजवादी पार्टीनं आपली पहिली उमेदवार यादी जाहीर केली असून या यादीत एकवीस उमेदवारांच्या नावाचा समावेश आहे. समाजवादी पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आमदार अबू आझमी यांच्या निर्देशानुसार ही यादी जाहीर करण्यात आली आहे. समाजवादी पार्टीचे नेते मेराज सिद्दीकी यांनी मुंबईतील सर्व वॉर्डमध्ये ताकदीनं निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. आगामी काळात उर्वरित वॉर्डमधील उमेदवारांची नावे लवकरच जाहीर करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. पश्चिम रेल्वेवरील वांद्रे टर्मिनस ते बोरिवली दरम्यान सहाव्या मार्गिकेच्या कामाचा अंतिम टप्पा सुरू असून कांदिवली ते बोरिवली दरम्यान पायाभूत सुविधा उभारण्यासाठी वीस डिसेंबरपासून तीस दिवसांचा मेगा ब्लॉक घेण्यात आला आहे. हा ब्लॉक अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत लागू राहणार आहे. या कालावधीत सव्वीस डिसेंबर रात्री अकरा वाजल्यापासून आज अप आणि डाऊन मार्गावर वाहतूक ब्लॉक असणार असून कांदिवली ते दहिसर दरम्यान डाऊन जलद मार्गावर वेग मर्यादा लागू केली जाणार आहे. ब्लॉकमुळे आज सुमारे तीनशे लोकल फेऱ्या रद्द करण्यात येणार असून काही लोकल सेवा बोरिवली किंवा अंधेरीऐवजी गोरेगावपर्यंतच धावतील. पश्चिम रेल्वेवर एकूण लोकल सेवा फेऱ्यांपैकी सुमारे वीस टक्के सेवा रद्द होणार असल्यानं प्रवाशांना मोठी गैरसोय होऊ शकते. विशेषतः नववर्षानिमित्त प्रवास करणारे तसेच मुंबईत पर्यटनासाठी येणारे पर्यटक यांना या मेगा ब्लॉकचा फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. ए आय तंत्रज्ञानाचा वाढता वापर जितका फायदेशीर ठरत आहे तितकाच त्याचा गैरवापरही समोर येत आहे. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल रेल्वे स्थानकावर चॅट जीपीटीचा वापर करून बनावट रेल्वे पास तयार केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणात आदिल अन्सार खान या तरुणाविरोधात रेल्वे पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. आरोपीने मुंब्रा ते सी एस एम टी प्रवासासाठी एक महिन्याचा बनावट लोकल रेल्वे पास तयार करून प्रवास केल्याचा तपासात निष्पन्न झाला आहे. भायखळा रेल्वे स्थानकावर तिकीट तपासणी दरम्यान हा प्रकार समोर आला. तिकीट तपासणीस कुणाल सावर्डेकर यांनी तपासणी दरम्यान आदिलकडे तिकीट सादर करण्यास सांगितलं असता त्याने आयफोन तेरा प्रोवर पास दाखवला. मात्र हा पास अधिकृत यू टी एस मोबाईल ॲपवर नसून केवळ छायाचित्र स्वरूपात असल्यानं संशय निर्माण झाला. यानंतर आरोपीला पुढील चौकशीसाठी तिकीट तपासणी कार्यालयात नेण्यात आलं. रेल्वे प्रशासनाने प्रवाशांना केवळ अधिकृत ॲप्स आणि मार्गाचा वापर करण्याचं आवाहन केलं असून अशा प्रकारच्या फसवणुकीविरोधात कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. मुंबई उच्च न्यायालयाने स्पष्ट केलं आहे की पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण आणि भारतरत्न हे नागरी पुरस्कार असून उपाधी नाहीत, त्यामुळे ते कोणत्याही व्यक्तीच्या नावापूर्वी किंवा नंतर वापरणं कायद्यानं चुकीचं आहे. एका याचिकेच्या शीर्षकात पद्मश्री शब्द वापरल्यावर न्यायालयाने आक्षेप घेतला. न्यायालयाने एकोणीसशे पंच्याण्णव मधील सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाच्या निर्णयाचा हवाला देत सांगितलं की हा निर्णय संविधानाच्या कलम एकशे एक्केचाळीस अंतर्गत सर्वांवर बंधनकारक आहे आणि भविष्यातील सर्व कायदेशीर कारवाईत त्याचे काटेकोर पालन करणं आवश्यक आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू ठेवण्यासाठी सरकारकडून ई केवायसी अनिवार्य करण्यात आला आहे. ई केवायसी करण्याची अंतिम मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस अशी निश्चित करण्यात आली आहे. मात्र सध्या अनेक लाभार्थी महिलांनी अद्याप ई केवायसी पूर्ण केलेला नाही. जर ठरलेल्या मुदतीत ई केवायसी पूर्ण झाली नाही तर संबंधित महिलांचा या योजनेतील लाभ बंद होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पात्र नसतानाही काही महिला या योजनेचा लाभ घेत असल्याचं निदर्शनास आल्यामुळे अशा लाभार्थ्यांना वगळण्यासाठी केवायसी अनिवार्य करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. तथापि याबाबत सरकारकडून अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन भव्यतेपेक्षा माणसांवरील आदर आणि कृतज्ञतेवर भर देत पार पडलं. कार्यक्रमामध्ये कामगार, माजी सैनिक, विमानतळ कर्मचारी, महिला कलाकार, तळागाळातील खेळाडू, दिव्यांग व्यक्ती आणि समुदाय सदस्यासह सर्वांनी सामूहिक सहभाग नोंदवला. रात्रीच्या आकाशात झालेल्या ड्रोन शोने उद्घाटनातील विशेष सौंदर्य आणि शांतता दिली. परमवीर चक्र प्राप्त कॅप्टन बाना सिंग आणि मेजर संजय कुमार यांनी देखील मिरवणुकीत सहभाग होऊन शौर्य, कर्तव्य आणि सेवेच्या मूल्यांना अधोरेखित केलं. पारंपरिक ढोलताशा वादन, भारतीय सांकेतिक भाषेत राष्ट्रगीत आणि क्रीडा आणि मनोरंजन क्षेत्रातील दिग्गजांनी सहभाग यामुळे समावेश आणि सन्मान आपुलकीचा संदेश अधिक प्रभावी झाला. गौतम अदानी यांची उपस्थिती देखील या कार्यक्रमात महत्त्वाची ठरली. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.